मला जाणीव आहे की पाऊस मोठा सुरू होऊ लागलेला आहे, परंतु आपण बार्शीकर जवळपास गेली मी तीस वर्ष होऊन गेलं राजकारण करतोय, समाजकारण करतोय, परंतु माझंही स्वप्न होतं की बार्शीला कुर्डवाडी रस्ता आणि तिकडून लातूरला, लातूरहून येणारा मराठवाड्याचा प्रवेशद्वार असलेला हा रस्ता अत्यंत सुंदर असावा हे माझंही स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज साकार होताना या ठिकाणी दिसतंय. बांधवांनो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर पावसामध्ये भिजत असलेले माझे या परिसरातील सर्व बंधू, घराघरात ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, सर्व उपस्थित पत्रकार बांधव, तुमचंही युट्यूबला जरा पावसामुळे जरा गडबड व्हायला लागली, परंतु या ठिकाणी खरोखर आज बार्शी शहरामधला हा एकच रस्ता राहिलेला होता, त्याला सुद्धा ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपये आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब या सर्व मंत्रिमंडळाने दिले, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर या समोर असलेले जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, किंतु तुम्हाला सगळ्यांना मी शब्द देतो, कुणीही काळजी करू नका, तुम्हाला कुठलाही अडचण अडथळा कुठला होणार नाही, कारण तुम्ही माझे लहानपणापासूनचे सगळे सवंगडी, अजिबात कुणी काळजी करायचं काही कारण नाही. मी स्वतः या ठिकाणी फक्त गटरीपर्यंत जे आलेलं आहे ते आपण थोडं चर्चेतनं ऍडजस्टमेंट करू, कुणाच्याही घराला कुठलाही धक्का पोहोचणार नाही याची राजेंद्र माझी हमी आहे. त्यामुळे कुणी राजू अजिबात कोरोना काळजी कोणी करायची नाही. आपल्याला एखादं चांगलं काम करत असताना या ठिकाणी शहरामध्ये तालुक्यामध्ये मी काम करत असताना कुणाच्याही घरावरती अन्याय होणार नाही याची शंभर टक्के काळजी मी घेणाऱ्यापैकी एक कार्यकर्ता आहे. अजिबात तुमच्या आता चेहऱ्यावरती हसू बघितलं मला पण अत्यंत आनंद होऊ लागलेला आहे, कारण काम करायचं कशासाठी, जनता जर खुशी असेल, जनता जर समाधानी असेल आणि त्याच्या चेहऱ्यावरती जर आनंद असेल तरच ते काम केलेलं कसं सार्थक होतं. आणि त्या काम करणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आहे. निश्चितपणानं आज या ठिकाणी ब्याण्णव कोट चोपन्न लाख रुपयाचा ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. हा रस्ता पाच पॉईंट सातशे किलोमीटर म्हणजे साधारण पावणे सहा किलोमीटरचा हा रस्ता आहे. आपल्या जैन मंदिरापासून आपल्या जामगावच्या शिवापर्यंतचा हा पूर्ण रस्ता कॉन्क्रीटमध्ये होणार आहे, दोन्ही बाजूने गटरी होणार आहेत, अत्यंत मजबूत आणि दणकट असा रस्ता होणार आहे.